मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण एक वेगळा व्हिडिओ आणलेला आहे तुमच्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बघा, मार्च महिन्यात तुरीचा बाजारभाव कसा असेल. येत्या महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये तुरीचा बाजारभाव 7,000, 8,000, काळ्या तुरीचा बाजारभाव 10,000पर्यंत गेलेला आहे. परंतु येत्या एका दिवसामध्ये मार्च महिन्यामध्ये तुरीचा बाजारभाव 10,000, 12,000 होणार का याच्याविषयीचा एक अंदाजाचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. तुरीचे बाजारभाव वाढणार याचं महत्त्वाचं कारण जर हे आहे, व्यापारी वर्गाकडून असं म्हणणं येत आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तुरीला चांगली मागणी येत आहे. परिणामी याचा परिणाम महाराष्ट्रातील तुरीवरती होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये जो काही 7,000, 7,500, 8,000पर्यंत बाजारभाव आहे तो येत्या काही दिवसामध्ये 8.5, 9 आणि 10,000पर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. कारण आंतरराष्ट्रीय बाजारातील महाराष्ट्रातील तुरीला चांगला मागणी आहे आणि बाहेरच्या किमतीसुद्धा येत्या काही दिवसामध्ये वाढलेल्या आहे. महाराष्ट्राच्या बाहेरच्या जे काही महत्त्वाच्या बाजारपेठा जर बघितला, इंदोर असेल, उज्जैन असेल, त्याचबरोबर वरच्या जर बाजारपेठा आहे याच्यामध्ये दिल्ली बाजारपेठ जी आहे इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात तुरीला मागणी येत आहे. आता आजच्या मितीला महाराष्ट्रात काय बाजारभाव आहे? 7,000, 7,500, 8,000पर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये 8,000चे बाजारभाव 9,000, 10,000पर्यंत सुद्धा जाऊ शकता. कारण खर्चाचा विचार जर केला तर तुरीला भरपूर असा खर्च आहे. महाराष्ट्रात काळी तूर, लाल तूर आणि पांढरी तूर अशा तीन तुरीच्या महत्त्वाच्या जाती आहे. त्याच्यातली काळी तूर 7 ते 10 हजारच्या पुढे जात आहे. पांढरी आणि लाल तूर 7, 7.5, 8 हजारापर्यंत घेत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अशी अपेक्षा आहे की तूर कमीत कमी 10,000 रुपये जो काही तिचा हमीभाव आहे 7,500 रुपये हिच्यावरती गेली पाहिजे, तरच शेतकऱ्यांना तूर पिकवणे परवडणार आहे. म्हणून महाराष्ट्रात कमीत कमी तुरीला सरकारने 10,000च्या पुढे मार्केट राहील अशा पद्धतीची एक तयारी केली पाहिजे व व्यापारी वर्गाला सूचना दिल्या पाहिजे. कारण तूर हे आहे मराठवाडा विदर्भातील सर्वात महत्त्वाचं पीक आहे. नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, त्याचबरोबर जालना असेल, या सर्व शेतकऱ्यांचा पूर्ण व्यवहार हे तुरीवरती अवलंबून असतात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना असं इच्छा आहे की तुरीला कमीत कमी 10, 10,500 रुपये बाजारभाव मिळाले पाहिजे. आपला हा व्हिडिओ कसा वाटला? माहितीपर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.